आंध्र प्रदेशमधील तिरुपती देवस्थानमध्ये दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. या देवस्थानमध्ये होणाऱ्या गर्दीचं नियोजन करण्यासाठी मंदिर प्रशासन समितीकडून अनेक उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. मात्र बुधवारी रात्री तिरुपती बालाजी मंदिरात चेंगराचेंगरीची दुर्घटना घडलेली आहे आणि या चेंगराचेंगरीच्या घटनेत तब्बल 6 जणांचा मृत्यू झालाय. तिरुपती बालाजी मंदिरात चेंगराचेंगरी का झाली, तसेच मंदिरात चोख नियोजन असतानाही अशी घटना कशी घडली, देवस्थान समितीने नेमकं काय कारण सांगितलं आहे, चला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात स्प्रेडइट. तिरुपती मंदिरात दरवर्षी वैकुंठ एकादशी महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. वैकुंठ एकादशीच्या निमित्ताने तिरुमला तिरुपती देवस्थान येथे 10 दिवस भाविकांना वैकुंठ द्वार दर्शन घेता येणार आहे. 10 जानेवारी ते 19 जानेवारी पर्यंत दर्शन घेता येईल. 9 जानेवारी रोजी होणाऱ्या या महोत्सवासाठी देवस्थानकडून भाविकांना दर्शनाचे टोकन वाटप केले जात होते. ते टोकन देण्यासाठी अनेक काउंटर्सही होते. यातलंच एक काउंटर विष्णू निवास मंदिराजवळ असलेल्या बैरागी पट्टा भागात MGM हायस्कूलमध्ये होतं. हे पास घेण्यासाठी बुधवारी सकाळपासून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दिवसभर ही गर्दी होती आणि रात्रीही मोठ्या संख्येने भाविक रांगेत होते. बैरागी पट्टेडामधील काउंटरवर टोकन घेण्यासाठीची ही मोठी गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी तिथले एक गेट बंद ठेवण्यात आले होते. पण आत एका महिलेला अचानक अस्वस्थ वाटू लागलं. त्यामुळे सदर महिलेला बाहेर जाण्यासाठी रस्ता करून देण्यासाठी ते गेट उघडण्यात आलं. पण नेमक्या त्याच वेळी त्या गेट बाहेर उभे असलेले सर्व भाविक एकाच वेळी आत शिरण्याचा प्रयत्न करू लागले. यातून तिथे गडबड झाली आणि चेंगराचेंगरीचा प्रकार घडला, असे तिरुमला तिरुपती देवस्थानम अर्थात TTD चे प्रमुख BR Naidu यांनी या चेंगराचेंगरीच्या घटनेवर बोलताना सांगितले आहे. तसेच यावेळी रांगेतील काही भाविकांमध्ये धक्काबुक्की झाल्याची घटना देखील घडली. त्यानंतर इथे चेंगराचेंगरी होऊन मोठा गोंधळ उडाला आणि यात 6 भाविकांचा मृत्यू झाला. त्याचबरोबर किमान 40 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. मृतांमध्ये 5 महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. बहुतांश जखमी व्यक्ती तमिळनाडूच्या रहिवासी असल्याचेही स्पष्ट झाले आहे. आंध्र प्रदेश सरकारनं या दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. परंतु देवस्थान समितीकडून अगदी चोख व्यवस्थापन करण्यात येत असल्याचे सांगितले जात असून देखील अशा प्रकारची घटना घडल्यानं सोशल मीडियासह प्रत्येक स्तरातून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या संपूर्ण घटनेवर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.